Hi friends, कसे आहात? बघूया आपण स्वाध्याय क्रमांक 1.4 याचे गणित पाहत आहोत. त्यामध्ये पहिलं गणित आहे 1 ते 20 या नैसर्गिक संख्येमध्ये मूळ संख्येची बेरीज किती. चला तर मग सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, 1 ते 10पर्यंतच्या मूळ संख्या सांगायच्या. 1 to 10पर्यंतच्या मूळ संख्या सांगा रे.
2,
2, 3, 5 आणि 7.
3, 5, 7,
2, 3, 5, 7 ह्या लिहून घेतल्या. त्यानंतर आता 11 to 20पर्यंतच्या मूळ संख्या लिहून घ्या.
11, 13, 17, 19,
11, 13, 17 आणि 19. शाबास. आता ह्या सगळ्यांची बेरीज करायची. बघा इकडे बघा, बेरीज करत असताना सोप्या पद्धतीनं 7 आणि 3 10, 10 आणि 5 15, 15 आणि 2 शाबास, याची बेरीज येते 17.
10, 17,
त्यानंतर 17 आणि 13 म्हणजे 7 आणि 3 10 आणि हे 10 आणि हे 10 20 आणि 10 30 होतात.
10,
ठीक आहे. 30 आणि 10 40, 40 आणि 1 41, 41 आणि 9 50, 50 आणि 10 60.
40, 40,
किती यायला इथे? 60 आलं. त्यानंतर खाली आता ह्यांची प्लस करून घ्या, म्हणजे सर्व संख्येची बेरीज झाली. साताशीला 7, 6 आणि 1 7, किती आलं उत्तर? 77. पहा ऑप्शन नंबर किती आहे हे पहा, तुमच्यासमोर हे ऑप्शन मांडलेले आहेत. ऑप्शन नंबर ए आहे 75, बी आहे 80, सी आहे 79 आणि डी आहे 77, म्हणजे 77 आणि 77 आपलं उत्तर आलेलं आहे. ऑप्शन नंबर डी हा राईट करून घ्या. अशा प्रकारे सॉल्व करा. पुढे जाऊया.
2,
पहा प्रश्न नंबर दुसरा आहे, 2 अंकाच्या प्राकृतिक म्हणजेच नैसर्गिक संख्यांची संख्या. आता 2 अंकांच्या संख्या ह्या नैसर्गिक संख्या कोणकोणत्या आहेत? तर नैसर्गिक संख्या 1 टू म्हणजे 1 ते आपल्याला माहिती आहे अनंत आहेत ह्या नैसर्गिक संख्या. आणि ती नैसर्गिक संख्या कशी सुरू होते? 0पासून सुरू होते ना. मग बघा 0, 1, 2, 3, 4 असं भरपूर काही नैसर्गिक संख्या आहेत. पण त्यांनी विचारलेलं आहे 2 अंकाची जी नैसर्गिक संख्या आहे त्यांच्यातली एक संख्या, जी की अशी संख्या तिची अशी तूट नाही झाली पाहिजे किंवा अशी विभागल्या नाही गेली पाहिजे. जसं की मी जर म्हटलं हे पहा याच्यातला एक घेऊ, 9 0 9 9 99 आहे की नाही, तर मग याच्यामध्ये 2 विभागणी कशी होईल? 90 + 9 म्हणजे 99 आहे ना. मग याच्यामध्ये हे 2 संख्या आहेत प्राकृतिक आणि ही पण एक आहे, म्हणजे अशा 3 पासून 2 आणि 1 3 पासून तयार झालेली ही 2 आहे. आपल्याला 2 आणि 1 3 पासून तयार झालेली 2 नको आहेत, आपल्याला कशी पाहिजे? ऑलरेडी नैसर्गिक 2. मग आता हा 9 1 91, 90 + 1, 9 0 90 + 1 किती तयार होतो? 91. म्हणजे 2 आणि हा 1 3 पासून तयार झालेली ही दोन अंकाची नैसर्गिक संख्या ती पण नाही पाहिजे. मग ही बघूया आता 90 90. मग 90 90चं असं काही होतं का? नाही होत. ही ऑलरेडी प्राकृतिक दोन अंकाची नैसर्गिक संख्या आहे, म्हणून आपलं उत्तर काय आहे? 90 90. हे पण चेक करून बघूया. पहा बरं, 80 80 plus 9 is equal to 89. म्हणजे ह्या दोन संख्या आणि ही एक तीन संख्या यापासून तयार झालेली ही दोन अंकी संख्या ही पण आपल्याला नको आहे. म्हणजे आपल्याला ऑलरेडी अशी पाहिजे दोन अंकांची प्राकृतिक संख्या. त्यामुळे उत्तर आपलं बी आहे. चला पुढे जाऊया. पहा प्रश्न नंबर तिसरा. तर तिसरा हा करत असताना अगोदर समजून घेऊया. दोन मूळ संख्यांच्या, कोणत्याही दोन मूळ संख्या ज्यांचा की गुणाकार हा आपल्याला किती मिळाला पाहिजे? सर्वात खालीलपैकी लहान संख्या असली पाहिजे त्यांचा गुणाकार. दोन मूळ संख्यांचा गुणाकार ह्या खालील दिलेल्या ऑप्शनपैकी असला पाहिजे, परंतु सगळ्यात लहान. मग यामध्ये हे 35 मोठे आहेत, त्याच्यापेक्षा लहान हा आहे, त्याच्यापेक्षा लहान हा आहे, त्याच्यापेक्षा लहान हा आहे. मग असा आपण अंदाज नाही काढायचा. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की प्रत्येकाचे मूळ अवयव बघूया. चला सांगा रे मूळ अवयव. 32चे मूळ अवयव सांगा. 32ला कितीने भाग जातो है ना?
16
16 गुणाकारामध्ये 2, 16 दोन्ही 32, किंवा आणखीन छोट्यामध्ये 8 चौक 32.
चौक 32.
आता मला सांगा यामध्ये 2 ही मूळ संख्या आहे का? आहे, आहे ना. 2 3 5 7 मध्ये 2 ही मूळ संख्या आहे. 4 ही मूळ संख्या आहे का?
4 नाही.
नाही, ही मूळ संख्या नाही. 16 मूळ संख्या आहे का?
16 नाही.
नाही. 17 आहे पण 16 नाही. 8 आहे का?
नाही.
8 पण नाही. 7 आहे पण 8 नाही. म्हणजे 1 असून चालेल का मग? नाही. त्यांनी विचारले दोन मूळ संख्यांचा गुणाकार पाहिजे. 2 म्हणजे कंटिन्यू ही अशा सलग दोन मूळ संख्यांचा गुणाकार पाहिजे. मग याच्यात एकच मूळ संख्या आणि एक मूळ संख्या नाही, त्यामुळे हे आपल्याला ऑप्शन नंबर पहिला नको आहे. ऑप्शन नंबर 2 मध्ये जा. 33 11 3 जा 33, 11 3 33. मग मला सांगा 3 ही मूळ संख्या आहे का रे?
आहे.
आहे. 11 ही मूळ संख्या आहे का रे?
आहे.
आहे. चला ठीक आहे, दोन्हीही मूळ संख्या आहेत, दोन्ही मूळ संख्यांचा गुणाकार हा 33 मिळाला. ऑप्शन नंबर बी हे बरोबर आलेलं आहे, परंतु तरीही आपण इकडचे दोन राहिलेले चेक करून घेऊया आपल्या समाधानासाठी. चला घ्या, 34 कितीच्या पाड्यात आहेत? 17 दोन्ही 34. मग बघा आता 2 ही मूळ संख्या आहे का रे? आहे. 17 ही मूळ संख्या आहे का रे? आहे. म्हणजे हे दोन्हीही मूळ संख्या आहेत आणि ह्या मूळ संख्येपासून मिळणारं हे उत्तर किंवा हे मिळणारी जी संख्या आहे ही आपल्याला इथे मिळालेली आहे. इथे सी पण मिळालेला आहे. ठीक आहे, आता 35 एक चेक करून बघूया. 17 35 कितीच्या टेबलमध्ये आहेत बघा बरं.
6
साता पाचा साता पाचा 35.
30.
मग बघा 5 ही मूळ संख्या आहे का रे? आहे, इथे आहे ना.
आहे.
7 मूळ संख्या आहे का रे?
आहे.
आहे. म्हणजे ह्या दोन्हीही मूळ संख्या आहेत आणि त्यांचाही गुणाकार किती आला आता? 35 आला आहे. आता आपल्याला हे 3 ऑप्शन मिळालेले आहेत असे. मग या तीन ऑप्शनपैकी सगळ्यात छोटा कोणता आहे? 33 आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय आहे? फक्त बी आहे. लक्षात घ्या मित्रांनो, फक्त बी, कारण त्यांनी विचारलेलं आहे सगळ्यात छोटी. मग ह्या तिन्हीपैकी आता सगळ्यात छोटी आपण निवडलेली आहे, ही आहे ही. ठीक आहे, पुढचा नंबर बघूया किंवा पुढचा प्रश्न बघूया, तोपर्यंत लिहून घ्या. पहा प्रश्न बघून घ्या. पहिल्या चार मूळ संख्यांची तुम्हाला काढायची आहे बेरीज, आणि ती बेरीज या ऑप्शनमध्ये कोणता आहे त्याचं उत्तर ते पाहायचं आहे ना, ती बेरीज कोणती आहे यापैकी. तर अगोदर पहिल्या चार मूळ संख्या माहिती असणं गरजेचं आहे. पहिल्या चार अशा मूळ संख्या. मग पहिल्या चार मूळ संख्या, नंबर 1, पहिला आहे 2 प्लस 3, 2 3 5 आणि 7, 1 2 3 4, ह्या पहिल्या चार मूळ संख्या आहेत.
3,
मग त्यांची बेरीज करून बघा. चला, 7 आणि 3 10 आणि 5 15 आणि 2, इथे 17 येतो.
10, 15, 17,
ऑप्शन नंबर डी आहे 17, म्हणजेच आपलं उत्तर डी आहे. 4 नंबरचं ऑप्शन आहे, उत्तर 17 येतं. पहिल्या चार मूळ संख्या लक्षात घ्यायच्या, पहिल्या म्हटलेलं आहे, पहिल्यांदाच येणार आहे त्या चार मूळ संख्या म्हणजे 2 3 5 7, 1 ते 10 पैकी आहेत. आणि अशा प्रकारे आपलं उत्तर झालेलं आहे तयार करून. पुढचं बघूया. चला रे, गणित नंबर 5वा बघूया. जर 36,490 या संख्येतील 6 आणि 9 किंवा 6 व 9 यांच्या अंकस्थानाचीही अदलाबदल केली तर येणारी संख्या आणि मूळ संख्या ह्या दोन्हीतला फरक सांगायचा. येणारी संख्या म्हणजे जी आपण अदलाबदल करून येणारी संख्या असेल ती, आणि मूळ संख्या म्हणजे ही तुम्हाला दिलेली आहे, ही मूळ संख्या आहे, म्हणजे मुळात असलेली जी सुरुवातीला दिलेली आहे ती, आणि तुम्ही अदलाबदल करून तयार करणारी संख्या, यातला फरक सांगायचा आहे. काय सांगायचा आहे? फरक. फरक म्हणजे वजा करा. शाब्बाश. आता बघा उत्तरामध्ये एक काम करूया आपण, अगोदर ऑप्शन लिहून ठेवूया. सांगा बरं ऑप्शन नंबर ए सांगा, 3000 नंबरचा
30, 2070,
2070 आणि डी नंबरचा ऑप्शन.
2790.
ठीक आहे, आता आपण बघूया ह्या ऑप्शनपैकी फरक कसा येणार आहे. पहा, अगोदर मूळ संख्या लिहून घ्या. तुमची मूळ संख्या आहे, इथं नाव लिहायचं मूळ संख्या. काय नाव लिहायचं?
मूळ संख्या
मूळ संख्या म्हणजे तुम्हाला दिलेली आहे ती कोणती दिलेली आहे?
36,490.
राईट आहे, 36,490 ही तुमची मूळ संख्या आहे. त्यानंतर तुम्ही आता अदलाबदल करून तयार करण्यात येणारी मूळ संख्या, अदलाबदलची संख्या कोणती असणार आहे? आता बघा, हे 3 आहे, 3ला 3 घ्या, 6च्या जागेवर 9 घ्या म्हणते, 9च्या जागेवर 6 घ्या, असे पलटवायचं आपल्याला. मग इथे येईल 9, इथे येणार 4ला 4 आणि इथे येईल 6, आणि अशी संख्या तयार होणार आहे. ठीक आहे, आता अदलाबदल केली. आता मला सांगा, ही तयार झाली आहे 39,460 आणि ही आहे 36,490. मग फरक काढायचा, काय काढायचा आहे? मग फरक म्हणजे काय करायचं आहे? वजाबाकी. मग 39,460 वजाबाकीमध्ये काय घ्यायचं आहे? 36,490 ही मूळ संख्या घ्यायची. यांची वजाबाकी करा, शून्याशीला.
0.
त्यानंतर 6तून 9 जातात का रे?
नाही.
मग 4चा एक हातचा दिला किती झाले?
16.
16तून 9 काढा, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 3 3 6 आणि 1 7, असं स्पीडमध्ये घ्या. इथे 4चा 1 दिला म्हणून इथे किती झाले? 3 राहिले. 9चा एक हातचा दिला 13 आणि मग 13तनं 4 काढा, 9 राहतात,
9.
9 राहिले. त्यानंतर इथे आता 8 राहिलेले आहेत. ठीक आहे, एक हातचा इकडे दिला होता आपण, मग 8तनं 6 काढा
2.
आणि 3तून 3 गेले, म्हणजे उत्तर काय आलं?
0.
2970. ऑप्शन नंबर किती आहे रे? ए आहे, ऑप्शन नंबर ए 2970. अशा प्रकारे याचं उत्तर काढायचं असतंय. चला सगळ्यांनी बघायचं आहे आणि नंतर करून पाहायचं आहे. धन्यवाद. हा नंबरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी म्हणजे हे दिलेले ऑप्शन, हे पुढीलपैकी कोणती संख्या, यापैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? आता संयुक्त संख्या म्हणजेच काय, ही जर भानगड निर्माण झाली, प्रश्न निर्माण झाला तर तुम्हाला पुढचं काहीच लिहिता येणार नाही. तर मग पहा, त्यासाठी मी काय केलं आहे, हे असे नंबर देऊन ठेवलेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे काय आहेत? नैसर्गिक संख्या आहेत. आता मला सांगा, ह्या संख्येचं, हे संख्यांचा आपण अवयव तयार करण्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट माहिती असणं गरजेची आहे की संयुक्त संख्या म्हणायचं कुणाला? ज्या संख्येला है ना, ज्या संख्येला एक व तीच संख्या, तीच म्हणजे तीच मुळातली संख्या, ज्या संख्येला एकने व तीच संख्या या व्यतिरिक्त अवयव असतात. काय असतंय? ज्या संख्येचे एक आणि ती स्वतःच संख्या, तीच म्हणजे स्वतः है ना, एक आणि ती स्वतःच संख्या या व्यतिरिक्त पुन्हा आणखीन विभाजक असतात, आपण त्याला विभाजक म्हणूया, विभाजक असतात. काय असतात तिचे? विभाजक असतात. ती संख्या कोणती असू शकते? मूळ संख्या असतात. पहा प्रश्न याचं हे काय आहे, आपण व्याख्या कशी सांगूया, मूळ संख्या कशाला म्हणायचं, हे संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येचा अवयव किंवा विभाजक, ज्या संख्येचा विभाजक एक आणि ती स्वतः संख्या याच्या व्यतिरिक्त आणखीन वेगळे विभाजक तिला असतात किंवा तिचे अवयव असतात, तर मग ती कोणती संख्या असते? संयुक्त. आता उदाहरणार्थ काही करून बघूया. बघा, एकचा विभाजक सांगायचा किंवा एकचे अवयव पाडूया आपण. एकला एकनेच भाग जातो किंवा एकचे अवयव एकच आहे.
त्यानंतर दुसऱ्या कोणत्याच पाड्यामध्ये 1 नाही. पहा 2 हा 1च्या पाड्यात पण आहे, 2च्या पाड्यात पण आहे, त्या व्यतिरिक्त दुसऱ्या संख्येचा आहे का? नाही. त्यानंतर 3चे अवयव किती पडतात किंवा विभाजक बघूया. 1ने भाग जातो, 3ने भाग जातो, त्यानंतर 4ला 1ने, 2ने, 4ने, शाबाश. 5ला सांगा 1ने आणि 5नेच फक्त. मग आता इकडे 6ला सांगा 1ने, कारण प्रत्येक पहा इकडे लक्ष द्या, प्रत्येकामध्ये 1 हा असतोच, 1ने प्रत्येक संख्येला भाग जातो, विसरायचं नाही. चला 2ने जातो ह्या 6ला, 3ने जातो का? हो. 4ने, 5ने, 6ने, शेवटी 6ने जातो, 5ने पण नाही है ना. मग 7ला 1ने जातो, पुढे डायरेक्ट 7च. 8ला 1ने जातो,
1, 2, 4,
2ने जातो, 4ने जातो आणि 8ने जातो. शाबाश, बरोबर आहे. परत 9ला भाग कितीने जातो बघून घ्या रे.
1, 3, 9,
1ने जातो, 3ने जातो आणि 9नेच जातो फक्त. 10ला 1ने, 2, 5 आणि स्वतः ती एक संख्या.
5, 5, 10.
आता बघा आपला जो हे होता व्याख्या पाहिली होती, काय होती व्याख्या? अशी होती की ज्या संख्येला 1 आणि ती स्वतः संख्या याच्या व्यतिरिक्त आणखीन अवयव पडतात किंवा विभाजक असतात तिचे, आणि अवयव म्हणण्यापेक्षा आपण विभाजक म्हणूया, आणखीन तिचे विभाजक असतात, म्हणजेच ती संयुक्त संख्या असते. आता इथे 1ला कितीने? 1नेच गेला, स्वतःच 1 आहे, म्हणून ही संयुक्त संख्या नाही. संयुक्त म्हणजे काय बरं? संयुक्त म्हणजे ती संख्या आणि 1 ह्या दोन सोडून त्याच्या व्यतिरिक्त इतर संख्यांचा. म्हणजे जसं की बघा, क्लासमध्ये एक विद्यार्थी असतो का? नाही. क्लासमध्ये येणारा टीचर एकाचा असतो का? नाही, सगळ्या जणांचा असतो, म्हणून ते संयुक्त झाला टीचर, है ना. तुम्ही म्हणणार का नाही हे सर फक्त आमच्याच वर्गाचे पाहिजेत, असं नाही होऊ शकत. त्या सर पुन्हा ते सर दुसऱ्या वर्गाला पण लागतील ना, जर कोणी मॅथचा टीचर असेल तर दुसऱ्यालाही शिकवायला पाहिजे. म्हणून बऱ्याचशा क्लासमध्ये ते जातात, तर त्या बऱ्याचशा क्लासचा तो संयुक्त टीचर झाला. मग त्याला म्हणायचं संयुक्त संख्या. ज्या संख्येला एक आणि ती संख्या याच्या व्यतिरिक्त आणखीन इतर संख्या असतात, विभाजक अवयव असतात त्याचे, म्हणजे ती झाला संयुक्त संख्या. मग संयुक्त म्हणजे काय? सगळ्यांचा. सोप्या भाषेमध्ये संयुक्त काय? बऱ्याच जणांचा, है ना. बरेच जण त्याचे मित्र आहेत. पहा, 2चा मित्र 1 आहे, 2 आहे, या व्यतिरिक्त दुसरे कोणी आहेत का रे? नाही. म्हणजे ही संयुक्त संख्या नाही, है ना. हे एकटं दुकटं आहे, याला मित्राची गरजच नाही लागली का कदाचित. चला, 3 या संख्येमध्ये 3चा 1 आणि 3 आहे, ही संयुक्त संख्या असेल का मग? हा सगळ्यांचा नाही, हा स्वतःचाच आहे, हा पण एकटाच आहे. बरं, हा 1 आणि 4 हे 1 आणि तो स्वतः ही संख्या सोडली तर त्याचा आणखी कोणी मित्र आहे का? हो आहे. म्हणजे ही संयुक्त संख्या आहे का मग? आहे, शाबाश आहे.
5 या संख्येला 1 आणि 5 ह्या दोन याचे मूळ अवयव आहेत, म्हणजे ती एकच संख्या आणि तीच संख्या. या व्यतिरिक्त त्याला कोणी दुसरा मित्र आहे का? म्हणजे हा एकटा दुकटा आहे, याला सोडून द्या, हे आपल्याला नको आहे. संयुक्त पाहिजेत आपल्याला. हे 1 सोडला आणि 6 सोडले तर याचे 2 मित्र मिळाले, म्हणजे ही संयुक्त आहे. हे एकटंच आहे. हे 1 सोडला आणि 8 सोडले तर याचे 2 मित्र आहेत. हा 1 सोडला आणि हा 1 सोडला तर याचा आणखी एक मित्र आहे, आणि हा 1 सोडला आणि हा 1 सोडला तर याचे किती आणखीन 2 मित्र आहेत. अशा प्रकारे 1 2 3 4 5 ह्या संयुक्त संख्या आहेत. तर सांगा संयुक्त संख्यांचे नंबर सांगा. 4, नंतर किती आले, नंतर, नंतर आणि नंतरचा.
6, 8, 9, 10.
अशा प्रकारे एवढ्या मूळ संख्या 1 ते 10 मध्ये निघलेल्या आहेत. ठीक आहे, आता आपण प्रश्नाकडे वळूया. पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? बघा, 17 ही संयुक्त संख्या आहे का, 29 आहे का, 15 आहे का, 97 आहे का, हे पाहायचं आपल्याला. बघा, 17च्या अवयव सांगा रे. 17ला 1ने भाग जातो, परत आणखीन 2 नाही, 3 नाही, 4 नाही, फक्त 17नेच जातो. म्हणजे 17 ही संयुक्त नाही, ही कशी आहे? मूळ संख्या आहे, हा ना. ठीक आहे, 29 ही मूळ संख्या आहे का? मग मूळ संख्या असेल तर तिला अगोदर काटून टाका, ती आपल्या काही कामाची नाही, कारण मूळ संख्या म्हणजे ती एकटी दुकटी असते, है ना, ती सोडून द्यायची. 15 ही मूळ संख्या आहे का? 97 आहे ना, 97 एक मूळ संख्या आहे, ही आपल्या काही कामाची नाही. हे अशा एकट्या दुकट्या नको, ज्याला मित्र असतात ती आपल्या कामाची आहे, ती 15 निघली. परीक्षेमध्ये असं पटापट ओळखायचं. मूळ संयुक्त संख्या ओळखा म्हटलं किंवा संयुक्त संख्या कोणती आहे म्हटलं की अगोदर मूळ संख्या काढून टाकायच्या. मूळ संख्या म्हणजे त्यांना दुसरे मित्र नसतात, एक आणि तीच संख्या, याशिवाय दुसरे मित्र नसतात किंवा अवयव नसतात किंवा विभाजक नसतात, सोडून द्यायचं. 15चे असतात, बघा बरं 15चं करून बघूया. चला, एकने भाग जातो, हा एक हा त्याचा विभाजक आहे, 2मध्ये 3च्या पाड्यात आहे, परत 5च्या टेबलमध्ये आहे, परत स्वतः 15च्या एक टेबलमध्ये आहे, एक आणि स्वतः आहे, 2 जर सोडले त्याचे 2 आणखीन मित्र आहेत का? आहे. म्हणजे 15 कशी आहे मग? संयुक्त संख्या आहे. हा शाबाश, असं करायचं असतंय. 7व्या नंबरचा प्रश्न असा आहे की पहा इथे 9 आहे, 5, 0, 2 आणि 4 या अंकांचा वापर तुम्ही करायचा आहे आणि त्यापासून बनणारी किमान म्हणजे कमाल म्हणजे जास्त, किमान म्हणजे छोटी, किमान म्हणजे छोटी. मग छोटी काय करायची आहे? छोटी 5 अंकी संख्या शोधायची आहे किंवा तयार करायची आहे तुम्हाला अगोदर आणि मग याच्यात शोधायची आहे ना. तर बघा मी खाली घेतो उत्तरामध्ये 9, 5, 0, 2 अँड 4 यापासून बनणारी 5 अंकी संख्या, परंतु छोट्यात छोटी. मग त्यासाठी अगोदर छोटा अंक कोणता आहे? 0. 0ला आपण पुढे घेऊ शकत नाही, छोटा म्हणजे हे याला काहीच व्हॅल्यू नाही, त्यामुळे हे पहिल्यांदा घ्यायचं नाही. नंतरची घ्यायची 2, घेतला 2, पुढे घेतला 0, घेतला 4, घेतला 5, घेतला 9.
0, 4, 5, 9.
काय आलेलं आहे बरं? 20,459. 20,459 म्हटलं की ऑप्शन नंबर बी. मग हा ऑप्शन नंबर बी 20,459 हे आपलं उत्तर आहे. चला ठीक आहे, आता इथे आपण थांबणार आहोत. सगळ्यांनी आपापल्या अडचणी सांगायच्या, त्या आपण आता दूर करू.